नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे भद्रावती, 2136 क्विंटलची आवक, किमान दर 6600, सर्वसाधारण 6862, तर कमाल दर आहेत 7125 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा माढेली प्रत लोकल 1000 क्विंटलची आवक, किमान दर 6900, सर्वसाधारण 7000, तर कमाल दर आहेत 7151 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू बाजार समिती प्रत लांब स्टेपल, किमान दर 7150, सर्वसाधारण 7300, तर कमाल 7471 रुपये आणि आवक आहे 2028 क्विंटलची. त्यानंतर काटोल बाजार समिती 256 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7150, तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती 949 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7000, सर्वसाधारण 7080, तर कमाल 7160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी बाजार समिती 2577 क्विंटलची आवक, प्रत HR मध्यम स्टेपल, किमान दर 7150, सर्वसाधारण 7230, तर कमाल 7275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती बारामती 7 क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 5000, सर्वसाधारण 6280, तर कमाल 6500 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे कापूस बाजार भाव असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे कापूस बाजार भाव, सोयाबीन बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.